म्हणून दिले संसाराशी. संतांच्या प्रत्येक क्रियेमध्ये पुण्य आहे आणि म्हणून पुण्यार्जनासाठी सेवेची बाजू जमेला असावं. सेवा नसेल तर योग आवघड आहे. काय पण तुकोबारायांनी स्पष्ट सांगितलं,
तुका म्हणे मजन घडता सेवा.
तुका म्हणे मज न घडता सेवा, पूर्व पुण्य ठेवा ओढवला. आताची जरी सेवा जमेला नसली तरी पूर्वची का होईना सेवा जमेला असल्याशिवाय योग येत नाही.
पूर्व पुण्य असता.
संत भेटी तै होय. याचा अर्थ आताची जरी पुण्याई नसेल, मागची का होईना सेवा जमेला धरूनच संत भेट होय. वा, पूर्वजन्मी सुकृते थोर केली, ती मजाजी फळाशी आली, परमानंदवाजी मानशी भेटी झाली या संताशी. आताची पुण्याई तुकोबाराय म्हणतात मज न घडत अशी.
अर्थ काम चाड नाही चित्ता, अर्थ काम चाड नाही चित्ता, माना मान आशे समाधान जाणून नेणता, तया भेट
क्या बात है. आणि माना मान मोह माया मिथ्या, वरते समाधानी जाणून नेनता आणि साधू भेट देती तया.
तया भेट साधू अवचित आहे.
त्याला होऊन जाऊ त्याची होईल ती होईल. विढाला सेवा जमेला तुकोबाराय म्हणतात नाही. खरं सांगायला काय, तुका म्हणे मज न घडता सेवा, वस्तुस्थितीनं परी नाही घडली सेवा, आहे कृपा मज केली. शब्द काय वापरला? सत्य. सत्य म्हणायची पाळी काय, कोणाला खोटं वाटू नये. हा, सत्य म्हणण्याची पाळी का कोणाला खोटं वाटू नये म्हणून. कारण टक्केवारीनं स्वप्न कशी असतात, खोटी असतात. आणि ही क्रिया कुठली आहे? स्वप्नातली क्रिया. कोणाला खोटं वाटल स्वप्न असल्यामुळं, म्हणून तुकोबारायला म्हणावं लागलं ही गोष्ट सत्य. सत्य गुरुराय कृपा मज केली. कारण बाबाजीने स्वप्नी येऊन तुकयाला अनुग्रह केला.
स्वप्नात अनुग्रह असल्यामुळं स्वप्न बहुतांशी खोट राहत, म्हणून म्हणावं लागलं सत्य गुरुराय कृपा मज केली, हा मात्र परी नाही घडली. उलट मला म्हणले होते गुरु.
भोजना माझ्या तुम बाबा.